एक विचारू का?
हा, विचार विचार
रागवायचं नाही हा.
विचार. <laughs>
मला सवती किती होत्या?
बापरे, अगं आठवणीच्या मावळतीवर हे सगळे जुने जमा खर्च आता कसे लक्षात राहणार? पण कावेरी, तुला एक सांगतो, तुला सवत कुणीही नव्हती. होत्या त्या फक्त माझ्या मैत्रिणी होत्या.
हम्म. मी मैत्रीण नव्हते?
अरे तू बायको होतीस.
वा, बायको मैत्रीण असू शकत नाही.
<laughs> असू शकते, असतेही, पण मैत्रिणीपेक्षा आई जास्त असते. दिवाणखाना कमी असते पण देऊळ जास्त असते. थोडक्यात बायको म्हणजे एक बंदर असतं नवरा नावाच्या गलबतासाठी.
हम्म, फार दुर्घट विषय दिसतोय हा.
हे गलबत शिडा उभारून साता समुद्रात मुसाफरी करायला बाहेर पडतं. या दर्यात शिरावं, दूरवरचे किनारे पाहावे, वादळ वाऱ्याशी मुकाबला करावा, संतप्त लाटांची मस्ती अंगावर घ्यावी. जगणं असं असावं की पावला पावलावर मरणाची मुलाखत व्हावी. पण हे सारे उद्रेक अंगावर घेताना गलबत सतत पाहत असतं ते आपल्या बंदराकडे. पराभवाच्या जखमा आणि विजया.